आपण जाणार आहोत मुंबईच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी गणेश गल्लीचं. हे बघा मित्रांनो, आपण मुंबईच्या राजाच्या इथं आलोय. हा मुंबईच्या राजाचा गेट आहे बघा. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने बनवलं आहे बघा. हे बघा मित्रांनो, मी परमिशन घेऊन आलोय वरती. किती छान पद्धतीने डेकोरेशन चालू आहे बघा. आजोबा किरण उचलून त्या टॉपवर त्याला ठेवणार आहे, हे याच्या टॉपवर हे ठेवणार. किती मेहनत लागते बनवायला, तुम्ही बघू शकता. मुंबईचा राजा इथं बसवला जातो. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत मुंबईच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी गणेश गल्लीचं. कुठपर्यंत पोहोचले, काय पोहोचले, तर आपण तेच बघण्यासाठी जाणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहता. चला आपण निघूया, चलो. हे बघा मित्रांनो, आपण मुंबईच्या राजाच्या इथं आलोय. बघा समोरचा मुंबईच्या राजाचा गेट आहे. बघू आपण व्हिडिओ काढूया, चला. हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाची तयारी मोठ्या जोरात चालू आहे. मोजून पाच सहा आठ आठ दिवस उरलेत मोजून. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती भारी बनवलं आहे गेट. खूप म्हणजे खूप छान बनवलं आहे. आता आपण आत आतमध्ये जाऊया, बघूया व्हिडिओ काढू देतात की नाही. चला आपण आतमध्ये जाऊया. हा मुंबईच्या राजाचा गेट आहे बघा. बघा आजूबाजूला लाईटिंग वगैरे फोकस वगैरे पहिलंच लावून ठेवलं आहे बघा. खूप म्हणजे खूप जोरात तयारी चालू आहे यांची. डेकोरेशन एक नंबर असतं मुंबईच्या राजाचं. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. चलो. Ganesh Galli पार्टी, हे गणेश गल्लीचा बाप्पा बसतो. चलो तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती जोरदार तयारी चालू आहे. आपण पुढे दाखवूया, मंडप दाखवूया, चला बघूया. हे बघा किती किती जोरदार तयारी चालू आहे. आपल्या तिकडे स्टुडिओ व्हिडिओ काढू देतात की नाही बघूया. चला आपण बघूया, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. हे बघा मुंबई मित्रांनो, मुंबईच्या राजाचे डेकोरेशन अंतिम टप्प्यामध्ये पोहोचले. चला पुढे बघूया. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने बनवलं आहे बघा. तरी पण काम चालूच आहे त्यांच्या वर्करचं.
मोठ्या जोरात जोरात यांचं काम चालू आहे, बघू शकता. चला आता आपण पुढे जाऊन बघूया. इथून इथून एंट्री नाही, आपण इथूनच बघूया. आपण वरतून चढून बघूया. थांबा, किती भारी डेकोरेशन बनवत आहे बघा. हे मित्रांनो, हे टॉपवर ठेवणार आहेत. हे जे तुम्हाला दिसतंय हे खालती तयार करताय आणि हे एकदम असं त्या टॉपवर नेऊन ठेवणार आहेत. हे महादेवाचं मंदिर बनवत आहे. किती फास्ट काम केलंय बघा. काहीच दिवसच बाकी आहे, सात आठ आठ दिवस बाकी आहेत, आठ नऊ दिवस बाकी आहेत बाप्पांच्या आगमनासाठी. किती भारी डेकोरेशन बनवलं आहे आणि किती मेहनत लागते बनवायला. खूप मेहनत लागते, पण तोडायला काहीच वेळ लागत नाही. नष्ट करायला काहीच वेळ लागत नाही आणि बनवायला तयार करण्यासाठी खूप वेळ लागतो. तर आपण त्याची तारीफ वगैरे केली पाहिजे. त्याच्या मागं खूप मेहनत लागलेली असते सगळ्यांची. खूप छान बनवलं आहे बघा, असं वाटतं की ओरिजिनलच बनवलं आहे, म्हणजे खरोखरच वाटतंय. चला मी तुम्हाला पुढं जाऊन दाखवतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती सुंदर बनवलं आहे. याला आता त्या वरती नेऊन ठेवणार, तुम्हाला दाखवलं आहे मी. अजून एक वरती एक कळस लावतील, तो कळस पण खूप भारी लावतील. ते बघा तिकडं कळस ठेवलाय, तो पिवळ्या कलरचा दिसतोय का, तो कळस आहे, या टॉपवर असणार आहे. तर आपल्याला पुढे जाऊ देतात की नाही बघूया. हे बघा, हे सगळं डेकोरेशनचं सामान आहे. अजून यांचं सामान येणं बाकीच आहे. समोर एक मशीन आली आहे, ते कळस ठेवण्यासाठी आले वाटते, असं वाटतंय. हे बघा मित्रांनो, मी परमिशन घेऊन आलोय वरती. किती छान पद्धतीने डेकोरेशन चालू आहे बघा. आजूबाजूला सगळे कामगारच बसलेत. किती मेहनत लागते बनवायला. एक महिन्यापासून ते लोक सुरू करतात बनवणं. पाठ्यपूजन सोहळा झाला की लगेच त्यांचं काम सुरू होतं डेकोरेशनचं. तुम्ही बघू शकता.
मला इकडून दाखवतो कळस आणि मंडप, म्हणजे डेकोरेशनचं मंडप, महादेवाचं मंदिर आहे. चला पुढे बघूया, गणपती कुठे बसतो ते पण दाखवतो तुम्हाला. चला बघा मित्रांनो, पॉलिश देणं चालू आहे. जे स्तंभ आहेत ना त्यांना पॉलिश देतात आहे. असंच नाही आपल्याला सुंदर दिसत मन डेकोरेशन. बघा हे जे झाकलंय ना तिथे गणपती बसतो आणि एक कळस सगळ्यात वरती ठेवणार आहेत, हे तुम्हाला दाखवलंय मी. किती छान बनवताय बघा. हे बघा इथं गणपती बसतो, Mumbai Cha Raja इथं बसवला जातो. सगळं पॅकिंग केलंय. हे जे काळा कपडा लावलाय ना तिथे Mumbai Cha Raja बनवतोय, म्हणजे बनवणं काम चालू आहे बाप्पाचं. सगळे वर्कर आहेत. काही पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये काम पोहोचतंय हळूहळू. हे अजून बनवणं काम चालू आहे बघा. काय काय जागेवर गॅप आहे, ते सगळा गॅप भरल्यानंतर ती किरण दिसते का, ती किरण उचलून ते किरण उचलून या टॉपवर त्याला ठेवणार आहे. काम खूप जोरात चालू आहे. मग हे याच्या टॉपवर हे ठेवणार. चला आता आपण निघूया. किती फास्ट पद्धतीने काम चालू आहे. वरती बसून लाइटिंग लावताय. ह्या राऊंडला सगळ्या लाइटिंग लावल्यात मित्रांनो. खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि खूप फास्ट आहे. काही दिवसातच बाप्पांचं आगमन आहे, आठ नऊ दिवसामध्येच. सो फायनली मित्रांनो तुम्हाला दाखवलं डेकोरेशन कसं होतं, काय होतं, कशा पद्धत कशा पद्धतीने तयार करतात हे बघा. मी इथंच आहे, मी इथंच व्हिडिओला एंड करतोय. खूप म्हणजे खूप जोरात डेकोरेशनचं काम चालू आहे यांचं. यांचं हे काय पाट्यपूजन किती फास्ट पद्धतीने काम चालू आहे. वरती बसून लाइटिंग लावताय. ह्या राऊंडला सगळ्या लाइटिंग लावल्यात मित्रांनो.
खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि खूप फास्ट आहे. काही दिवसातच बाप्पांचं आगमन आहे, आठ नऊ दिवसामध्येच. सोहळा झाला की लोक डेकोरेशनला सुरुवात करतात. खूप म्हणजे खूप फास्ट पद्धतीने डेकोरेशन लोकांनी तयार केलं आहे आणि खूप मेहनत लागते. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, मुंबईच्या राजाचा विजय असो. चला बाय.